कुणाला राजकारणात संपवण्यासाठी किंवा शह देण्यासाठी आम्ही निवडणूक लढवत नाही, तर विकासाच्या मुद्द्यावर विटा नगरपालिकेची ताकदीने लढवणार आहोत. सत्ताधारी गटाचे 8 माजी नगरसेवक आमच्या पार्टीकडून निवडणूक लढवत आहेत, अशी भूमिका शिवसेनेचे नेते माजी नगरसेवक अमोल बाबर यांनी स्पष्ट केली. अमोल बाबर यांनी आज आमदार suhas babar यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. विटा नगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी शिवसेनेकडून आज माजी नगरसेवक अमोल बाबर यांनी आमदार suhas babar यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी माजी सभापती विनय भंडारे, सुनील मेटकरी, प्रवीण साठे, कृष्णात गायकवाड, विटा मर्चंट बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी, मंथन मेटकरी, शरद बाबर, श्रीधर जाधव, सुरेश पाटील, महेश मेटकरी, भारत पवार, माजी नगरसेवक अविनाश चोथे, मुकुंद लकडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज विटा नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 2 व प्रभाग क्रमांक 9मधनं अर्ज सर्वांच्या आशीर्वाद दाखल केलेला आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेच्या चिन्हावर आपल्या विट्यातील जे उमेदवार अर्ज दाखल केलेत ते सर्व 26 उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा अंतिम होऊन सर्व निवडणूक ताकदीने लढवून विकासाचं झंझावात निर्माण करून विटा शहरात एक वादळ तयार करून विकासाचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीची विकासाची निवडणूक करून हे आम्ही अर्ज ठेवलेले आहेत आणि हे आम्ही खात्री आहे की जनता आम्हाला आशीर्वाद देऊन चांगल्या मताधिक्याने निवडून आणून देईल.
विधानसभा निवडणुकीत 5,000च्या आसपास मताधिक्य गेलं, यावेळची परिस्थिती काय?
विधानसभेला 4,500चं मताधिक्य घेतलेलं आहे, तुमचं म्हणणं खरं आहे, पण ही निवडणूक एक अत्यंत वेगळ्या वाहनावर व चांगल्या परिस्थितीला गेलेली आहे. त्या मताधिक्याचा धक्का विरोधकांनी घेतल्यामुळं आज तुम्ही बघा उमेदवारीचे आमचे तुम्हाला अर्ज बघितल्यानंतर कळतील की त्यांचेच माझे 8 नगरसेवक आमच्या पार्टीतून 8 निवडणूक लढवत आहेत.
किंगमेकर म्हणून तुमच्याकडे पाहिलं जाते, आज तुमचा अर्ज दाखल झाला आहे, विरोधकात खळबळ माजली.
खरं माझंच काम नाही, मी काय पहिल्यांदा निवडणुकीला उभं राहिलेलं आहे नगरपालिकेचा, मागं मी नगरसेवक होतो. ज्या भूमिका पक्षासाठी करायच्या असतात त्या कराव्याच लागतात.
बाबर गटाच्या विरोधात सर्व पक्ष आता एकत्र आलेले आहेत, काँग्रेस सर्व गट एकत्र.
त्या अपेक्षित होतं. एवढे 82 मताधिक्य जर कमी करायचं असलं थोडं तरी सर्वांनी एकत्र येणंच गरजेचं आहे.
नगराध्यक्षपदाचा उमेदवार आपला फायनल करतो.
2 दिवसात त्याचा निर्णय होऊन अंतिम नगराध्यक्ष उमेदवार सर्वमताने संमत होईल.
निवडणुकीचा निकाल काय असेल साधारण?
तुम्हाला सांगितलं की चांगल्या मताधिक्याने सर्व आमची पार्टी निवडून येईल.
कोणत्या मुद्द्यांवर विटेकरांसमोर तुम्ही जाणार आहात?
नाही, विकासाचाच मुद्दा, बाकी कोणाला संपवायचं कोणाला जिरवायचं म्हणून आमचा मुद्दाच नाही आहे. जो विट्याचा विकास राहिला आहे तो विकास करणे आणि चांगल्या पद्धतीने शहर बनवणे एकमेव दृष्टिकोन ठेवून आम्ही निवडणूक लढत आहोत.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.